आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लखमापूर येथील आहिरेश्वर Medical Educational Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनिअर कॉलेज लखमापूर येथील इयत्ता बारावी विज्ञान शाखेच्या विद्यार्थिनी प्रणाली नितीन पवार हिने डिजिटल प्रेस मीडिया काउन्सिलद्वारे आयोजित जी ट्वेंटी स्कूल क्विज स्पर्धेत महाविद्यालय स्तरावर प्रथम व जिल्हा स्तरावरती तृतीय क्रमांक पटकवीत घवघवीत यश संपादन केले आहे. या परीक्षेत एकूण बेचाळीस विद्यार्थी सहभागी झाले होते. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र प्रदान करण्यात येऊन गौरवण्यात आले. प्रणालीला सदर परीक्षेसाठी परीक्षा समन्वयक प्राध्यापक डी जी काळे यांचे बहुमूल्य मार्गदर्शन व सहकार्य लाभले. प्रणालीच्या या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक चेअरमन ऍडव्होकेट शशिकांत आहिरे, प्राचार्य प्राध्यापक रोशनी आहिरे यांच्यासह संचालक मंडळ, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष अभिनंदन केले आहे. या यशात माझ्या शाळेतील सर्व गुरुजनांचे सहभाग आहे, असे प्रतिपादन प्रणाली पवार हिने केले आहे. बागलाण वृत्तांतसाठी भैयासाहेब माळी.